राजकारणात अनेकांनी भावनांचा बाजार मांडलेला तुम्ही पाहिला असेल, पण Maharashtra नं एक सरकार आणि त्या सरकारचा मुख्यमंत्री असा पाहिला की ज्यानं संपूर्ण प्रशासनाचा बाजार मांडला आणि त्या बाजारात जनतेचे जीव कवडीमोल भावानं विकले गेले. कपटानी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी शरद पवार यांच्या धूर्त मार्गदर्शनाखाली कारभार करायला सुरुवात केली. एकदाही मंत्रालयात न जाता त्यांनी घरातून राज्यकारभार चालवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. त्यांच्या या कर्तव्य शून्यतेचे परिणाम संपूर्ण Maharashtra नं भोगले. सात जून दोन हजार वीसला Maharashtra नं कोरोनाबाधितांच्या संख्येमध्ये अधिकृतरित्या चीनला मागे टाकलं.
कोरोना रुग्णांच्या आकडेवारीमध्ये Maharashtra नं चीनला सुद्धा मागे टाकले. राज्यामध्ये आत्ता सध्या कोरोनाग्रस्तांची संख्या ही पंच्याऐंशी हजार नऊशे पंच्याहत्तर आहे.
अकरा कोटी बेचाळीस लाख लोकसंख्या असलेल्या Maharashtra साठी फक्त नऊ हजार I C you bed आणि फक्त तीन हजार पाचशे व्हेंटिलेटर्सची व्यवस्था करणारे मुख्यमंत्री फक्त फेसबुकवर लाईव्ह येऊन ज्ञान पाजळत होते. इकडे कोरोनाबाधित रुग्ण श्वास घेण्यासाठी तडफडत होते आणि त्यांचे नातेवाईक उद्धव ठाकरेंच्या रटाळ सूचनांनी आणि विनोदी टोमण्यांनी भरलेले फेसबुक लाईव्ह संतापानं पाहत होते. प्रशासनावर उद्धव ठाकरेंची पकड नव्हती, पण कोविड सेंटर कोणी चालवायचं यावर मात्र उद्धव ठाकरे यांची चांगलीच पकड होती. कोविड सेंटरसाठी अठरा रुपयाचा फेस मास्क तीनशे सत्तर रुपयाला आणि चारशे रुपयाचं पीपीई किट दोन हजार रुपयाला आणि पाच लाख किमतीचे व्हेंटिलेटर उद्धव ठाकरे सरकारनं अठरा लाखाला खरेदी करत भ्रष्टाचाराचा कळस गाठला. कॅगनं त्यांच्या अहवालात बीएमसीमध्ये एकूण बारा हजार करोडचा घोटाळा झाल्याचं नमूद केलं. मुंबईसहित अख्ख्या Maharashtra त कोविड सेंटरमध्ये भ्रष्टाचार, कोरोना औषध उपचारात भ्रष्टाचार, ऑक्सिजनमध्ये भ्रष्टाचार, जिथे जमेल तिथे भ्रष्टाचार. ठाकरेंची अनुभवहीनता, देशमुखांची कर्तव्य शून्यता आणि पवारांचं धूर्त राजकारण यामुळे Maharashtra ची व्यवस्थापन यंत्रणा कोलमडून पडली होती. एकेकाळी प्रखर हिंदुत्वाच्या बाता करणारा शिवसेनेचा वाघ आता विशेष समुदायाच्या ताटाखालचं मांजर झाला होता. काही माथेफिरू युवक चक्क पोलिसांवर हल्ले करायला लागले.
ठाकरेंना मात्र यात काहीच गैर वाटत नव्हतं. फक्त काही मतांसाठी ते राज्याच्या प्रशासन यंत्रणेवर हल्ला चढवणाऱ्या आणि राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या अल्पसंख्याकांवर कुठलीही कारवाई करत नव्हते. निवडूनही न देता जबरदस्तीनं लादल्या गेलेल्या या बेधुंद मुघली सरकारला Maharashtra पार कंटाळला. पण मुघलांच्याच आदर्शांवर चालणाऱ्या या सरकारनं सचिन वाझेसारख्या आपल्या दलालांकरवी आता वसुली पण करायला सुरुवात केली.
पोलीस अधिकारी सचिन वाझेनं मुंबईतील हुक्का पार्लरमधून अकरा कोटींची वसुली केल्याची धक्कादायक माहिती समोर येते. वाझेच्या डायरीत मुंबईतील सर्व बार, पब आणि हुक्का पार्लरची यादी आहे. या हुक्का पार्लरमधून अकरा कोटींची वसुली सचिन वाझेनं केल्याची माहिती समोर येते.
त्रस्त जनतेने थोडा विरोध केला तर लगेच पत्रकार परिषद घेऊन सचिन वाझे काय ओसामा बिन लादेन आहे का असं बोलून ठाकरेंनी आपल्या भ्रष्ट मित्राचीच बाजू घेतली.
सचिन वाझे म्हणजे ओसामा बिन लादेनच आहे अशा पद्धतीने त्यांना जे काही वाटतंय ते कशासाठी?
कोणी कमालीचा भ्रष्टाचार करत होतं तर कोणी हत्यांचं सत्रच सुरू केलं होतं, कोणी करोडोची वसुली करत होतं तर कोणी पराकोटीचं हिंदुद्वेषी राजकारण करत होतं. या सगळ्या सत्तेच्या बाजारात पिचलेली Maharashtra ची जनता कुठंतरी आशेचा किरण शोधत होती.